सेवक मित्रांनो, तुम्हाला चांगला वाटला पाहिजे यासाठी मी व्हिडिओ बनवत नाही. इतके लोक जुळले पाहिजे, तितके लोक जुळले पाहिजे यासाठी मी व्हिडिओ बनवत नाही. तर माझ्या या व्हिडिओमुळे जर काही सेवक अभ्यास करायला लागले किंवा एखादी सेवक इतर संस्थेतून मंडळाशी जुळत असेल तर माझे व्हिडिओ बनवणे सार्थक आहे असे मी समजीन. आपल्या मार्गाचा प्रचार प्रसार सर्वच करीत आहेत, पण ते सेवक कसे ध्येयवादी बनतील याचे प्रयत्न आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करू. आपल्या या मार्गात दोगले दोन तोंडे सेवक भरपूर आहेत, ज्यांच्या त्यांच्या हिशोबाने बोलणारे, बोलणे काही करणे काही असे सेवक भरपूर आहेत. म्हणून अशा सेवकांना ओळखण्यासाठी, सेवकांना एकनिष्ठ ध्येयवादी बनवण्यासाठी हे व्हिडिओ बनवण्यात येत आहे. ना मंडळाचे ना टिमकीचे, ना या संस्थेचे ना त्या संस्थेचे, आम्ही सेवक बाबाचे असे शब्द कोण वापरतात? जे बाबाला ओळखू शकले नाही, ज्यांनी या मार्गाचा अभ्यास केला नाही ते लोक असे शब्द वापरतात. आम्ही सेवक बाबाचे म्हणल्याने होते का? तुम्ही विचार करा. ज्या लोकांनी बाबांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या विरोधात स्वतःची दुकानदारी उघडली, बाबांच्या शब्दाचा आदेशाच्या विरोधात जाऊन मनमर्जी चालवत आहेत, सेवकांना अंधविश्वासात ढकलत आहेत, बाबांनी केलेल्या निष्काम कार्याला कलंकित करत आहेत, अशा लोकांना तुम्ही सहकार्य करता तर तुम्ही खरंच बाबांचे सेवक आहात काय? विचार करा. बाबांचा सत्तावीस अकरा एकोणीसशे एकाहत्तरचा संदेश आहे की घरवालों सुन लो, घरवालों ने बाबा से झूठ बोलकर कुछ भी छुपाना नहीं चाहिए. सेवक के म्हणजे बाबा के शब्द भगवत के शब्द, सेवक की मर्जी भगवत की मर्जी है. हर सेवक और बाई ने बाबा को हृदय में रखकर कदम डालना चाहिए. जो सेवक सही कदम डालेगा वह बाबा का भाई होगा, अन्यथा उसका बाबा से कोई संबंध नहीं. सुख शांति चाहिए तो मानव बनो, बुद्धिमान बनो, श्रम से जियो, बच्चों को बुद्धिमान बनाओ, बाबा के आदेश का पालन करना चाहिए. बाबांनी या संदेशात सांगितले आहे की बाबांचे शब्द भगवंताचे शब्द समजले पाहिजे, बाबांची मर्जी भगवंताची मर्जी समजली पाहिजे. बाबांनी बुद्धिमान बनायला सांगितले, आदेशाचे पालन करायला सांगितले आणि प्रत्येकाने बाबाला आपल्या हृदयात ठेवून सही कदम टाकायला सांगितले आहे. जो सही कदम टाकेल तो बाबांचा भाऊ असेल, नाहीतर त्याचा बाबांशी काही संबंध नाही असे बाबांनी सांगितले. आता विचार करा की आम्ही बाबांच्या शब्दाचा, बाबांच्या मर्जीचा, बाबांच्या आदेशाचा पालन करतो का? आणि आमचा बाबांशी कोणता संबंध आहे? आम्ही बाबांचे सेवक आहोत काय? आता आपण पाहू की बाबांची मर्जी, बाबांचा शब्द, बाबांचा आदेश काय होता ते. बाबांनी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाची स्थापना केली. मंडळाविषयी आपण हा एक व्हिडिओ बनवला आहे, तो पहा. मंडळ स्थापन केल्यानंतर बाबांचे म्हणणे होते की गोरगरीब सेवकांच्या हातात या संस्थेची सत्ता राहावी, म्हणून बाबांनी मंडळाची नोंद करून मंडळात निवडणूक सुरू केली. एक अशी व्यवस्था बनवली, सेवकांना असे अधिकार दिले की मंडळातून निघून दुसरी संस्था बनवण्याची गरजच नव्हती. अज्ञानी सेवक मंडळाला दोषी ठरवतो, पण अभ्यास करा, विचार करा की या मार्गाची एकता भंग करणारे लोक हे स्वतःची दुकानदारी खोलणारे लोक आहेत, ज्यांनी स्वतःच्या स्वार्थाकरिता सेवकांना लुबाडण्यासाठी, फसवण्यासाठी स्वतःची संस्था बनवली आणि ते तुम्हाला या मार्गाच्या इतिहासापासून, अधिकारापासून दूर ठेवत आहेत. म्हणून जागे व्हा, बुद्धिमान बना. इथेही भगवान आणि तिथेही भगवान असे म्हणू नका. परमेश्वराने ही सृष्टी निर्माण केली, तो प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक सजीवात, मानवात आहे, ज्याची ओळख बाबांनी आपल्याला करून दिली आहे. एका सेवक दादांनी मला प्रश्न विचारले होते की ज्यांनी संस्था बनवल्या त्यांना भगवंत शिक्षा का बरं देत नाही? तर मानवधर्म परिचय पुस्तकात प्रस्तावनेत लिहिले आहे की परमेश्वराने मानवाला बुद्धी दिली, त्याचबरोबर मोह, माया आणि अहंकार दिला. आता मानव आपल्या बुद्धीचा वापर कसा करतो, तो कसे कर्म करतो हे त्याच्यावर आहे. कारण मानवाच्या हातात फक्त त्याचे कर्म आहेत, फळ देणारा भगवंतच आहे. भगवंतानी जर मानवाच्या कर्मात हस्तक्षेप केला असता तर या जगात वाईट कर्मच झाले नसते, नियम, कायदे, कानून राहिलेच नसते. म्हणजे मानवाचा स्वतःचा काहीच राहिला नसता. आपण एखाद्या झाडासारखे राहिलो असतो. रावणाने, राक्षसांनी इतके अत्याचार केले तरी भगवंतांनी त्यांच्या तपाला प्रतिसाद देऊन त्यांना वरदान दिला. जर देवाला रावणाला मारायचा असता तर सीतेला हात लावता क्षणी हार्ट अटॅक देऊन मारू शकत होता. पण देवांनी मानवाच्या कर्मात हस्तक्षेप केला नाही, तर मानवाच्या रूपात जन्म घेऊन कष्ट सहन करून लोकांना रावणाच्या अत्याचाराविषयी जागवून स्वतःची सेना तयार केली आणि नंतर रावणाचा अंत केला. तसेच या मार्गातही फसवणारे, लुबाडणारे लोक आहेत, ज्यांच्याविषयी आपल्याला सेवकांना जागवायचं आहे. आपले कर्म आपल्या हातात आहेत, फळ देणारा तो परमेश्वर आहे. म्हणून बाबांनी बुद्धिमान बनायला सांगितले आहे. आपल्या बुद्धीचा वापर करून सत्य काय आहे ते ओळखा आणि सत्याच्याच मागे उभे राहा. विचार करा की तुम्ही ज्या संस्थेशी जुळले आहात ती संस्था तुम्हाला कोणता अधिकार देते? ती संस्था सभा घेते का? त्या सभेला तुम्हाला बोलावते का? त्या संस्थेच्या पैशाचा हिशोब तुम्हाला मिळते का? तुम्हाला हिशोब विचारण्याचा अधिकार आहे का? ती संस्था तुमच्यासाठी काय काय करत आहे? विचार करा. जर तुम्हाला हा अधिकार मिळाला नसेल तर तुम्हाला मूर्ख बनवल्या गेला आहे हे तुम्ही समजून घ्या. कारण बाबांनी छप्पन वर्षाआधी सेवकांच्या भल्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाची स्थापना करून तुमच्यासारख्या सेवकांच्या हातात तो मंडळ सोपविला. त्या मंडळाच्या माध्यमातून बँक, ग्राहक भंडार, दूध डेअरी, दवाखाना तुमच्याकरिता खोलण्यात आला. बाबांनी निवडणुकीच्या माध्यमातून त्या मंडळाचे पदाधिकारी बनण्याचा अधिकार दिला. मंडळ पैशाचा हिशोब सर्व सभासदांना देतो, त्यांना सभेला बोलावतो, प्रत्येकाला प्रश्न विचारण्याचा अधिकार देतो. आताच्या परिस्थितीत आपल्या सेवकांकरिता मौद्याला विकास कामे सुरू आहेत. हे सर्व मंडळाच्या सेवकांच्या सभासदांच्या माध्यमातून होत आहे. आता विचार करा की तुम्ही बाबांनी स्थापन केलेल्या मंडळाशी, बाबांनी दिलेल्या अधिकाराशी जुळून आहात काय?
बाबांचा आदेश शब्द हे मंडळाला होते. बाबांनी सर्व सेवकांना अधिकार देऊन एक अशी व्यवस्था बनवली ज्यामध्ये दुसरी संस्था बनवण्याची गरजच नव्हती. बाबांनी ज्याला हकलून दिले त्यांनी आपली संस्था बनवली आणि मंडळांनी ज्यांना हकलून दिले त्यांनी बाबांच्याच नावावर स्वतःची संस्था बनवली. संस्था कशा बनवल्या जातात यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पहा, ज्यातून संस्था बनवणारे मूर्खापेक्षा कमी नाही आहेत हे तुम्हाला समजून जाईल. या मार्गातील काही काही सेवकांना वाटते की मंडळ मंडळाव्यतिरिक्त इतर संस्थेच्या कार्यक्रमात जायला सांगत नाही म्हणून मंडळच दोषी आहे. पण कोणी विचार करत नाही, कोणी अभ्यास करत नाही की मंडळ असा का बरं सांगत आहे, का बरं विरोध करत आहे. भगवंत एक, बाबा एक, विनंती प्रार्थना एक, मग विरोध काऊन? तर तुम्ही येथपर्यंत व्हिडिओ पाहिले असाल तर तुम्हाला समजलं असेल की विरोध का बरं करायला पाहिजे. बाबांनी मंडळ बनविला आणि फक्त मंडळालाच आदेश दिला. बाबांनी मंडळाच्या विरोधात संस्था बनवायला नाही सांगितल्या. जर सर्व एकच आहे तर मंडळाशी जुळा, बाबांनी दिलेल्या अधिकाराशी जुळा. माझे हे शब्द बऱ्याच सेवकांना टोचणार आहेत, कारण सेवकांना अंधारात ठेवण्यामागे काही काही अतिशहाणे सेवक असतात जे प्रत्येक गावात आहेत, ज्यांचे मंडळातून कार्य असतात तरी ते मंडळाचाच विरोध करतात. ना मंडळाचे ना टिमकीचे ना या संस्थेचे ना त्या संस्थेचे, आम्ही सेवक बाबाचे असे म्हणणारे या विचाराचे सेवक आहेत. त्याचबरोबर अशाच विचारांचे काही काही भजनवाले, काही काही ऑर्केस्ट्रावाले सुद्धा आहेत, जे स्वतःच्या स्वार्थासाठी सेवकांना बहिलवण्याचे, फुसलवण्याचे कार्य करीत आहेत. कारण धंदा महत्त्वाचा आहे. जे स्वतः अंधारात आहेत ते दुसऱ्यांनाही अंधारातच ठेवण्याचे कार्य करीत आहेत. म्हणून स्वतःच्या बुद्धीचा वापर करा. मी जे काही सांगत आहे हे खरं आहे की खोटं आहे याचा अभ्यास करा, विचार करा, स्वतः जागून इतरांना जागवा. तुमच्यासमोर दुकानदारी संस्था कशा बनवल्या जात आहेत हा व्हिडिओ आला असेल, त्या व्हिडिओवर क्लिक करून तो सुद्धा पहा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.